सोमवारच्या आत संजय राठोड तुम्ही त्यांचा राजीनामा घ्या, चौकशी करा, चौकशी अंती ते निर्दोष सिद्ध होऊ द्यात, मग त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घ्या, आणखीन बरं खातं द्या ना. पण आज तुम्ही त्यांचा राजीनामा न घेणं, बाकी तर भरपूर गोष्टी आहेत. पोहरादेवीला त्यांनी 10,000ची गर्दी गोळा केली, पोहरादेवीचे महंतच कोविड पॉझिटिव्ह झाले वगैरे, या विषयात मी जात नाही. उद्धवजींना मी इशारा देतो, या सरकारला मी इशारा देतो की जर सोमवारच्या आत संजय राठोडांचा राजीनामा घेऊन त्यांची चौकशी सुरू झाली नाही, सभागृहामध्ये पहिल्या दिवशी सभागृहासमोर माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या विषयामध्ये नेमकं काय दडल्याचं निवेदन केलं नाही, तर आम्ही या विषयावर तोंड न उघडणाऱ्या सरकारला विधान भवनामध्ये तोंड उघडू देणार नाही. आम्ही या विषयामध्ये सातत्याने आरडाओरडा करून सरकारला त्यांचं बाकीचं कामकाज चालू देणार नाही.